सत्तावीस वर्षाची प्रतीक्षा संपली आणि दक्षिण आफ्रिका ठरलं वर्ल्ड चॅम्पियन. क्रिकेट इतिहासात पहिल्यांदाच जिंकला वर्ल्ड कप. दक्षिण आफ्रिकेची वर्षानुवर्षाची प्रतीक्षा अखेर संपली आणि संघाने पहिलाच क्रिकेट वर्ल्ड कप आपल्या नावे केला आहे. आफ्रिकेनं बलाढ्य ऑस्ट्रेलियाला नमवत वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपचं जेतेपद आपल्या नावे केलं आहे. ॲडम मार्करमचं कमालीचं शतक, टेम्बा बवुमाची झुंजार खेळी, अर्धशतक आणि कगिसो रबाडाची भेदक गोलंदाजी यासह संपूर्ण संघाचं योगदान विजयासाठी महत्त्वाचं ठरलं. यासह दक्षिण आफ्रिकेनं सत्तावीस वर्षांनी I C C trophy जिंकली आहे. यापूर्वी आफ्रिकेने एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकली होती. ऑस्ट्रेलियाने दक्षिण आफ्रिकेला विजयासाठी दोनशे ब्याऐंशी धावाचं लक्ष दिलं होतं. लॉर्ड्सच्या मैदानावर ही धावसंख्या खूप मोठी होती, पण ॲडम मार्करमचं शतक आणि जखमी असूनही कर्णधार तेंबा बवुमाने अर्धशतकी खेळी करत संघाचा डाव उचलून धरला. आफ्रिकेला विजयासाठी सहा धावांची गरज असताना मार्करम झेलबाद झाला. सलामीला उतरलेल्या मार्करमने दोनशे सात चेंडूमध्ये चौदा चौकारांसह एकशे छत्तीस धावांची मॅच विनिंग खेळी केली. तर कायले वेरिनाला संघाला एका धावेची गरज असताना चौकार मारून जेतेपद I C सीची ट्रॉफी आपल्या नावे केली. वर्षानुवर्षाची प्रतीक्षा संपवली. दक्षिण आफ्रिका आणि ऑस्ट्रेलिया दोन्ही संघाने अटीतटीची लढत दिली. दोन दिवसाच्या लढतीमध्ये सुरुवातीच्या दोन दिवसामध्ये अठ्ठावीस विकेट पडल्या होत्या. गोलंदाजांचा दबदबा पाहायला मिळत होता. तर तिसऱ्या आणि चौथ्या दिवशी मात्र फलंदाजांची फलंदाजी उत्कृष्ट पाहायला मिळाली. आफ्रिकेचा कर्णधार तेंबा बवुमाने नाणेफेक जिंकत अर्थात टॉस जिंकत गोलंदाजीचा निर्णय घेतला आणि आफ्रिकेचा वेगवान गोलंदाज कगिसो रबाडा हा कांगारू संघासाठी डोकेदुखी ठरला. रबाडाने त्याच्या पहिल्या स्पेलमध्ये दोन विकेट्स घेत आफ्रिकेला दणक्यात सुरुवात करून दिली. त्यानंतर सर्वच गोलंदाजांनी विकेट्स घ्यायला सुरुवात केली. रबाडाने पाच विकेट्स तर मार्को यान्सनने तीन विकेट्स आणि महाराजा मार्करम यांनी प्रत्येकी एक विकेट घेतल्या. पहिल्या डावात ऑस्ट्रेलियाकडून स्टीव्ह स्मिथने सहासष्ट धावा तर ब्यू वेबस्टर यांनी बहात्तर धावाची खेळी केली. याशिवाय इतर सर्व खेळाडू अपयशी ठरले. यासह ऑस्ट्रेलिया पहिल्या डावात दोनशे बारा धावा करत सर्व बाद झाले. प्रत्युत्तरात दक्षिण आफ्रिकेचा संघ एकशे अडतीस धावा करत सर्व बाद झाला. आफ्रिकेकडून कर्णधार बवुमाने छत्तीस तर बेडिंगहमने पंचेचाळीस धावांची खेळी केली. कांगारूंच्या स्टार्क, कमिन्स, हेझलवूड या उत्कृष्ट त्रिकुटासमोर आफ्रिकेची फलंदाजी मोठ्या धावसंख्येत उभारू शकली नाही. कमिन्सने सहा विकेट्स घेत पहिल्या डावात मिळवल्या होत्या. दक्षिण आफ्रिकेच्या गोलंदाजांनी दुसऱ्या डावात ऑस्ट्रेलियाच्या फलंदाजीला सुरुंग लावला. कांगारूंनी त्र्याहत्तर धावांवर तिसऱ्या दिवशीच सात विकेट्स गमावलेल्या होत्या. ॲलेक्स कॅरीने त्रेचाळीस तर मिचेल स्टार्कने अठ्ठावन्न धावा अशी खेळी केली. इतर सर्व फलंदाज स्वस्तात माघारी परतले. आफ्रिकेकडून रबाडाने पुन्हा एकदा आपला जलवा दाखवला आणि रबाडाने चार विकेट्स, लुंगी एनगिडीने तीन विकेट्स तर यान्सन्स, मुल्डर आणि मार्करम यांनी प्रत्येकी एक विकेट घेतली.
दक्षिण आफ्रिकेने ऑस्ट्रेलियाचा पाच विकेट्सने पराभव करत जागतिक अजिंक्यपद स्पर्धेचं जेतेपद आपल्या नावे कोरलं आहे. दक्षिण आफ्रिकेच्या सर्वच खेळाडूंनी संघाचा या ऐतिहासिक विजयात मोठं योगदान दिलं आहे. कगिसो रबाडाने संघाच्या गोलंदाजीची आक्रमकपणाची जबाबदारी घेत ऑस्ट्रेलियाच्या फलंदाजीला धावा करण्यापासून रोखलं आणि आफ्रिकेच्या या विजयाच्या मॅच विनर खेळाडू, ज्याने अष्टपैलू कामगिरी करत आपली महत्त्वाची भूमिका बजावली. दक्षिण आफ्रिकेच्या विजयाच्या म्हणजे विजयात संघातील प्रत्येक खेळाडूचं आपलं एक महत्त्वपूर्ण योगदान आहे, पण संघातील अष्टपैलू खेळाडू ज्याने आपल्या बॅटीनं आणि चेंडूनं दोन्हीनं आपली कामगिरी चोख बजावली आणि दक्षिण आफ्रिकेच्या विजयाचा तो हिरो ठरला. दक्षिण आफ्रिकेचा हा खेळाडू म्हणजे दुसरा कोणी नसून ॲडम मार्क्रम आहे. फक्त शतकच नाही तर त्याने संघासाठी महत्त्वाच्या विकेट्सही घेतल्या आहेत. World W T C world कपच्या लॉर्ड्सवर खेळवल्या गेलेल्या या दोन हजार पंचवीसच्या जागतिक कसोटी स्पर्धेत अजिंक्य स्पर्धेत अंतिम सामन्यात त्यांनी गतविजेत्या ऑस्ट्रेलियाला चार दिवसात पाच गडी राखून पराभव केला. दक्षिण आफ्रिकेने अठ्ठावीस वर्षानंतर I C सीचे जेतेपद विजयासह पटकावले आहे. ॲडम मार्क्रमचं शतक, कगिसो रबाडाची भेदक गोलंदाजी आणि आफ्रिकेच्या प्रत्येक खेळाडूचं अमूल्य योगदान या विजयात महत्त्वाचं ठरलं. दक्षिण आफ्रिकेनं या विजयासह क्रिकेटच्या कोणत्याही फॉर्मॅटचा पहिला वर्ल्ड कप जिंकला. दक्षिण आफ्रिकेच्या विजयाचे हिरो होते वेगवान गोलंदाज कगिसो रबाडा, सलामवीर ॲडम मार्क्रम. रबाडाने सामन्यात नऊ विकेट्स घेतल्या आहेत आणि मार्क्रमने चौथ्या डावात शानदार एकशे छत्तीस धावा केल्या. कर्णधार टेम्बा बवुमाने हॅमस्ट्रिंग दुखापतीशी झुंज देत उत्कृष्ट अशी सहासष्ट धावांची खेळी केली आणि दक्षिण आफ्रिकेने या विजयासह वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपची मनाची गादा म्हणजे मानाची गदा पटकवलेली आहे. दक्षिण आफ्रिकेचा कर्णधार टेम्बा बवुमाच्या नेतृत्वाखाली एकही कसोटी सामना संघाने यंदा गमावलेला नाही. टेम्बा बवुमाने संघाच्या मोठ्या विजयानंतर मान खाली करत शांतपणे आपला आनंद जो आहे तो साजरा केलेला आहे. तुम्हाला ही माहिती नेमकी कशी वाटली हे आमच्या यूट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ आपल्या मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.